चला, ओके.
राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून यावर्षी गणपती रायाला च- साकडं काय घातलं?
बळीराजाला सुखी कर, महाराष्ट्रातली सगळी विघ्न संकट दूर होऊ दे आणि महाराष्ट्रातल्या जनतेला चांगले दिवस येऊ दे, सुखाचे, समाधानाचे, आनंदाचे. आमचा शेतकरी, लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडका सगळ्याच महाराष्ट्रातली जनता यांना सुखाचे, समाधानाचे, आनंदाचे दिवस येऊ दे, हीच मागणी आहे. बाकी काय आमचा अजेंडा नाही आहे.
धन्यवाद सर.
आणि या राज्याचा भरभराट होऊ दे, या राज्याचा विकास होऊ दे, हे राज्य पुढे पुढे जाऊ दे विकासामध्ये. जस्टिस सुक्रे का सुक्रे जस्टिस सुक्रे साहेबांचा आयोग नेमलेला आहे. त्या आयोगामध्ये पूर्णपणे मराठा समाजाच्या बाबतीमध्ये पूर्ण त्यांनी जी काही हे जे नियम, नॉर्म्स, अटी शर्ती ज्या आहेत या पूर्णपणे त्याच्यामधून मराठा समाज कसा सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक मागास आहे त्यांच्याच अहवालावर आम्ही ती पुढची कारवाई केलेली आहे आणि जस्टिस शिंदे कमिटी देखील या ठिकाणी काम करते.
साहेब, आता
फक्त एवढंच आहे की कुठल्याही हां कुठल्याही बाबतीमध्ये जसं आतापर्यंत कुणबी नोंदी मिळत नव्हत्या, त्या कुणबी नोंदी आणि प्रमाणपत्र इश्यू होऊ लागले, ही तर वस्तुस्थिती आहे. त्याचबरोबर दहा टक्के आरक्षण दिलं मराठा समाज, ही वस्तुस्थिती आहे. त्याचबरोबर जे बेनिफिट्स आहेत जे इतर समाजाला मिळत आहेत तेही देणं सुरू आहे. त्यामुळे सरकार यापूर्वी देखील मी मुख्यमंत्री असताना सकारात्मक होतं. देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत, त्यांच्या देखील आत्ता आम्ही टीम म्हणून काम करतोय आणि आम्ही सर्वजण या बाबतीमध्ये सकारात्मक आहोत.
भाजप नेते चंद्रकांत पाटील यांचं असं त्यांचं असं म्हणणं आहे की मनोज जरांगे पाटील हे जे काय
आणि दुसरी गोष्ट, मगाशी तुम्ही म्हणालात की देवेंद्रजींच्या बाबतीमध्ये कोणीतरी काय टीका केली.
हो हो
ते देवेंद्र फडणवीसांना अडचणीत आणण्यासाठी तुम्ही मराठा आंदोलकांना वेगळ्या पद्धतीनं मदत करताय असं आरोप आहे.
अडचणीत आणण्यासाठी.
खरं म्हणजे बघा, मी जे करतो ते खुलेआम करतो. मी लपून छपून काय करत नाही, बंद दाराआड काय करत नाही. आणि म्हणून जे मी केलं, जे पाप पूर्वीच्या मुख्यमंत्र्यांनी केलं होतं दोन हजार एकोणीसला मॅन्डेट असताना देवेंद्रजींच्या बरोबर, या महाराष्ट्राच्या जनतेच्या बरोबर त्यांच्या पाठीत जो खंजीर खुपसला होता आणि मॅन्डेटला डावलून लाताडून सरकार स्थापन केलं होतं मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीसाठी, ते दुरुस्त करण्याचं काम या एकनाथ शिंदेने केलंय. आणि म्हणून दोन हजार बावीसमध्ये या महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनातलं सरकार आम्ही आणलं आणि म्हणूनच त्यांना हे बोलण्याचा नैतिक अधिकार नाही. देवेंद्रजी आणि आम्ही ताकदीने, मजबूतीने या ठिकाणी या सर्व जे काही प्रसंग येतील त्यांना तोंड देऊ आणि सरकार म्हणून योग्य तो निर्णय घेऊन, हे लपून छपून काम करण्याचं माझं सवय नाही आहे. जे काय करायचं होतं मी अगदी उजेडात करतो सगळं.
साहेब, मनोज मनोज
ती बघा, प्रत्येकाने सहकार्य करण्याची आवश्यकता आहे.
हं.
सरकारने देखील सरकार देखील सहकार्य करत आहे. मनोज जरांगे पाटील यांनी देखील शेवटी ते समाजासाठी त्यांनी लढा उभारला आहे, त्यांनी देखील सह त्यांच्याकडून देखील सहकार्याची अपेक्षा आहे.
साहेब, अ, तुमची आणि अमित शहांची चर्चा झाल्यानंतर अ, अमित शहांनी या आरक्षणाच्या मुद्द्यावर तुम्ही स्वतः लक्ष घालावं असं काही अ, तुम्हाला सांगण्यात आलं का त्या चर्चेनंतर?
अरे बाबा, ते आम्ही आहोत ना, आमची टीम आहे, देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत, मी उपमुख्यमंत्री, अजितदादा उपमुख्यमंत्री, आमची एवढी मोठी टीम मंत्र्यांची उपसमिती आहे, त्याला कॅबिनेट मंत्र्याचा मंत्रिमंडळाचा दर्जा दिलेला आहे. मार्ग काढू ना.
साहेब, मुख्यमंत्री असताना तुम्ही मराठा समाजाचे प्रश्न सोडवा यशस्वी झाला होता, मात्र आता उपमुख्य मुख्यमंत्री असताना देवेंद्र फडणवीस ते अयशस्वी होते असं वाटतं, कारण की आता मराठे दाखल झाले तिथं आरक्षणाच्यासाठी आता.
असं तुम्हाला कोणी सांगितलं? नाही, कसं आहे याच्यामध्ये बघा, आता हे जे काही प्रश्न आहेत आता मांडलेले, या प्रश्नांना कायद्याची चौकट आणि कायदेशीर बाबी तपासून या सर्व निर्णय घेताना आपला हा निर्णय चॅलेंज होऊ नये, तो रद्दबातल होऊ नये, हे काम सरकारचं आहे. ही सरकारने भूमिका, आमची भूमिका असं कोणालाही काही सांगायचं आणि वेळ मारून न्यायची असं नाही आहे. जे आम्ही बोललो ते करत करत गेलोय, जे केलेलं आहे, आणि हे मराठा समाज असेल आणि महाराष्ट्राच्या समोर आहे. त्यामुळे जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं जे कोणी काम करतायत त्यांनी ते थांबवलं पाहिजे, त्यांनी थांबवलं पाहिजे.
साहेब, उध्दव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आलेले आहेत, तर या मराठा म- मराठी मुद्द्यावरून एकत्र आलेले होते, तर येत्या महानगरपालिकेमध्ये त्याचा आपल्याला फायदा होईल का तोटा?
ते जाऊ दे, आता विषय नंतर बघू ना.
साहेब साहेब.
महायुतीचा काय फायदा नुकसानमध्ये आम्ही बघत नाही.
साहेब.
आम्ही महायुती म्हणून जे काम केले अडीच वर्ष आणि आता पुढचे जे आठ नऊ महिने झालेले आहेत, हे जनतेसाठी काम केलंय, मुंबईसाठी काम केलंय, महाराष्ट्रासाठी काम केलंय. त्यामुळे महायुतीच्या कामाच्याच जोरावर का आम्हाला मतदान झालं, एवढं लँडस्लाईड मॅन्डेट का मिळालं विधानसभेत? आम्ही काम केलं म्हणून. फेक नॅरेटिव्ह पसरवून जिंकून नाही आलो आम्ही.
त्यामुळे आम्ही जे काम केलंय महायुतीने, त्या महायुतीचाच या ठिकाणी कामाची पोचपावती येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील जनता देईल.
ठीक
Thank
साहेब, गणेश.
आहे, thank you.
you, धन्यवाद.